मित्रांनो बघू शकता आता पाऊस सुरू झाला घोडेगाव म्हैस बाजारात आणि आपण आलो शकील भाईच्या दावणीवर. आता टोटल वीस म्हशी आली, ती गाडी आली मुरा म्हशींची. आता पाऊस सुरू झाला तर आता बघू शकता आपण कॅमेरापासून पुन्हा व्हिडिओ चालू करतो. तर बघू शकता आता खरेदी विक्री झालेली आहे आता बाजारात आणि ही संपूर्ण आपला असा बाजार भरलेला आहे. आपण बाईकडे जाणून घेऊ, या मशीनच्या किमती पण जाणून घेऊ. आणि आता इथं कसं चालू झाला. नमस्कार शकील भाई. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
तर कुठून आले आज शेतकरी?
आज आपल्याकडे आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून परते जिल्हा कोल्हापूर इथून आपल्याकडे या आई आणि आपले सर्जेराव पाटील हे आपल्याकडे काल आले होते.
हा हा.
आणि त्यांनी आपल्या जमात फार्मधून या दोन वाघिणी खरेदी केल्या आहेत. दोन्ही म्हशी या हे म्हशी तीन महिन्याची गाभण आहे आणि हे म्हशी सहा महिन्याची गाभण आहे.
हा हा माकड म्हशी घेतल्यात तर किती म्हशी होत्या आज टोटल आपल्या
हो, भाकड म्हशी घेतलेल्या आहेत. आज आपल्याकडे टोटल एकोणीस म्हशी होत्या, त्याच्यापैकी दोन म्हशी या आईनी खरेदी केल्या आहेत.
हा हा तर आई कुठून आणल्यात आपण?
परद्यानं
परत्यावर.
तुमचं नाव गाव ऍड्रेस सांगा आई.
रंजना पुंडराम पाटील
पाटील.
गाव
अं, तर अं, तुम्ही मुलासोबत आला का तुमच्या? किती म्हशी खरेदी केल्या भाऊ?
दोन केल्या
दोन केला का?
तुम्ही कधी आले होते आई इथं?
काल
काल एकंदरीत शकील भाईच्या व्यवहाराविषयी आणि शकील भाईच्या काय सांगणार मा
राहिलं शकील बाईच्या घरला राहिलं.
हा
राहण्याचे त्याची तुमची सगळी सोय करून तुम्हाला बाजारात सगळ्या चार पाचशे म्हशीतून तुम्हाला दोन म्हशी आवडल्या आणि ते तुम्ही खरेदी केल्या.
त्याने केली घेतल्या घेतल्या
कोल्हापूरला तुम्हाला जायला गाडी वगैरे करून देऊन सगळं व्यवस्थित तुमच्या मनासारखा व्यवहार झाला का?
झालं झालं.
तुम्ही म्हणले त्या किमतीला म्हशी बसल्या का?
बसल्या बसल्या.
केवढ्याला घेतला आई?
काय भावने घेतल्या आपण म्हशी घेतल्या सांगा.
ए, ए, पण पासष्ट
पासष्ट पासष्ट पासष्ट तर आई झालेल्या व्यवहारात समाधानी आहे ना?
पासष्ट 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 हजार रुपयाच्या भावाने.
काय काय चांगला आहे.
बाजार कसा वाटला आई? याच्या आधी
शकील भाईचा व्यवहार कसा वाटला?
शकील बाई चांगला आहे.
याच्या आधी कुठे बाजारात गेला होता का पहिल्यांदा?
नाही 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 मी पहिलाच बाजार होय.
पहिलाच बाजार.
एकदम घरी राहिल्या घरच्या सारखं वातावरण, म्हशी चांगल्या दरात भेटल्या ना तुम्हाला
अं, बाई का
मिळालं समाधान झालं नमस्कार आहे शकील बाईला शकील बाईला नमस्कार आणि ह्या भैयाला बारक्या बी नमस्कार.
समाधान झालं ना तुमचं? दुसऱ्या शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्यांना जर तुम्हाला दुसऱ्या तुमचा त- मा- दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगता ना घोड्यावर सांगणार ना तुमच्या मनासारखी खरेदी झाली
सांगणार की. अहो लॉट येणार लॉट आता लॉट यायचे आमच्या तिथं मी चेअरमन आहे dairy ची.
हा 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 तर लॉट घेणार आहे आपण तर
आपण काय हा लॉट घेणार
बर
तर आई चेअरमन आहेत हा
प्रत्येकाला दोन दोन म्हशी पाहिजे आता. आपल्या भागाच्या माणसाला.
दोन दोन हा हा हा. तर एकंदरीत अजून भाई आता या मशीनच्या किमती सांगा आता चालू आहे पुढं
आता म्हशीच्या किमती सांगायला पाऊस चालू झालेला आहे आपल्याकडे सतरा म्हशी आपल्या जमाता dairyfarm मध्ये शेतकऱ्यासाठी उपलब्ध आहेत विक्रीसाठी शेतकऱ्याला कधी खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांनी आपला कॉन्टॅक्ट करून यावं त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
हा. चल.